शिवसेना जेलरोड विभागाच्या वतीने प्रभाग क्रमांक सतरा व अठरा मधील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर संपन्न. शिवसेना जेलरोड विभागाच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक सतरा व अठरा मधील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर संपन्न झाले. शिबिराप्रसंगी आडगाव येथील वसंतराव मेडिकल कॉलेजच्या डॉक्टरांमार्फत प्रभाग क्रमांक सतरा व अठरा मधील नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये सात दिवस भगवत सप्ताह करायचा आणि त्या भगवत सप्त्याच्या निमित्तानं या ठिकाणी ज्या उद्देशासाठी हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेला जन्म दिला की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या धर्तीवर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आरोग्य तपासणी शिबिरं होत आहे. काही ठिकाणी वयोवृद्ध लोकांना त्या ठिकाणी मिठाईचं वाटप केलं जात आहे, जेवणाचं वाटप केलं जात आहे, काही गरजू लोकांना छत्री वाटप केलं जात आहे. अशा विविध प्रकारचे कार्यक्रम शाखे शाखेमार्फत या नाशिक शहरामध्ये सुरू आहे. आज प्रभाग क्रमांक सतरा आणि अठराच्या वतीनं या ठिकाणी आरोग्य तपासणीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. डॉक्टर वसंत पवार महाविद्यालयाच्या वतीनं ती टीम त्यांची सर्व आलेली आहे आणि या शिबिराच्या माध्यमामधून या परिसरातील अनेक लोकांनी या ठिकाणी येऊन आपल्या तपासणी करून घेतलेली आहे. खरं तर आनंद एका गोष्टीचा वाटतो की या ठिकाणी उद्धवजींचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं संपूर्ण शहरामध्ये अशा कार्यक्रम होत आहे. या भागातील सतरा आणि अठरा प्रभागामधील सर्व आमच्या महिला आघाडी असेल, शिवसेनेचे असतील, युवासेना असतील, संपूर्ण पदाधिकारी, माजी माजी नगरसेवक यांच्या वतीनं हा कार्यक्रम झाला. त्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आई जगदंबेला प्रार्थना करतो की आपल्या हातून सातत्यानं अशी समाजसेवा घडत जावो, अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, प्रभाग क्रमांक सतरा अठरा मधील माजी नगरसेवक, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. A M P news network, Jail Road, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.